भाजप युवा मोर्चा अध्यक्षाची फॉर्च्युनर चोरीला, युवा मोर्चाचे सोशल मीडियावर जोरदार प्रमोशन. भाजपा पुणे शहर युवा मोर्चा अध्यक्ष आणि नगरसेवक deepak pote यांची आलिशान फॉर्च्युनर मोटार एम एच बारा एम बी नऊ शून्य नऊ एक चोरीला गेल्याची घटना समोर आली आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ताधारी असलेल्या भाजपाच्या पुण्यातील एका बड्या पदाधिकाऱ्याची मोटार चोरीला गेल्यामुळे नागरिकांचे डोळे विस्फारले आहेत. प्राथमिक माहितीनुसार नगरसेवक deepak pote यांची फॉर्च्युनर मोटार दत्तवाडीमधील त्यांच्या राहत्या घराजवळ काल लावण्यात आली होती. त्यानंतर आज सकाळी ते मोटार लावण्यात आलेल्या ठिकाणी आले असता तिथे मोटार नसल्याचे त्यांना आढळून आले. यानंतर आपण स्क्रीनवर पाहू शकता कशा पद्धतीने फेसबुक आणि सोशल मीडियावर भाजपा युवा मोर्चाचे कार्यकर्ते चोरीला गेलेल्या मोटारीचे देखील जोमाने प्रमोशन करत आहेत. त्यामुळे याबाबतची तक्रार dattawadi police स्टेशनमध्ये देण्यात आल्यानंतर अवघ्या काही मिनिटात पूर्ण महाराष्ट्राला युवा मोर्चा पुणे शहर अध्यक्षाची मोटार चोरीला गेल्याची खबर मिळाली. मात्र अद्याप मोटार हाती लागलेली नसून पोलीस यंत्रणा सीसीटीव्ही आणि खबऱ्यांच्या मार्फत गाडीचा कसून शोध घेत असल्याची माहिती हाती आली आहे. तर हेल्मेट सक्तीच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर याच पोस्टखाली पोलिसांवर टीकेची झोड उठली असल्याचे देखील दिसते आहे.